नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत ना? करताय ना घरी प्रॅक्टिस? आवडतात का माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि काही कमेंट्स असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये लिहित जा. चला मग, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोप्या पद्धतीने पेपर कटिंग कशी करायची ते सांगितलं. त्यामध्ये आपलं कटोरी कसा वाढवायचा ते राहिलेलं आहे आणि बाहीचे पॅटर्न कसं काढायचं बाहीचं आणि बाहीची कटिंग कशी करायची तेही आपलं शिकायचं राहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण फक्त कटोरी कसा वाढवायचा ते पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. आपला हा कालच्या पॅटर्नमधला काढलेला कटोरी तो आता आपल्याला वाढवायचा आहे, ते पाहूया. असा एक चौकोनी पेपर घ्यायचा आहे. ह्या साईडला 1.5 इंच अंतर सोडून एक रेष मारून घ्यायची सरळ अशा प्रकारे. आणि हा आपला कटोरी आता असा ठेवायचा आहे अशा प्रकारे, अशा पद्धतीने. समजलं का? आता हा कटोरी जसाच्या तसा ड्रॉ करून घ्यायचा पेनाने अशा प्रकारे. अशा पद्धतीने हा कटोरी जसाचा तसा काढून घ्यायचा. इथपर्यंत समजलं? हा कटोरी आता आपल्या काही कामाचा नाही, तो साईडला ठेवून देऊ. आता हे एवढं अंतर आपण 1.5 इंच वाढवलेलं आहे. ह्या साईडला आपली काच बटन पट्टी येते, त्यासाठी आपण 0.25 इंच अंतर वाढवणार आहोत. इथे पाव, वरच्या साईडला पण 0.25 इंच. इथे जे आपण गळ्याचा शेप देतो ना तिथे 0.25 इंच वाढवायचं. आता इथून हे अंतर मोजायचं. इथं भरतंय आपलं 5 इंच, त्यातून अर्धा वजा करून तेच अंतर इकडे घ्यायचं. म्हणजे 5 मधून आपण अर्धा वजा केलं तर इथे 4.5 भरतंय. हे 4.5 इथून इतकं भरलं पाहिजे.
हा पॉइंट आपल्याला असा जोडून घ्यायचा, म्हणजे हा आकार असा आपला वरती जाईल कटोरीचा. आणि इकडून पण आपण 1.5 इंच वाढवणार आहोत अशा प्रकारे. डॉट डॉटने जोडून घेऊया. इथे लिहून देते मी 1.5 इंच. नंतर इथून हा आकार आपण गळ्यापासून डॉट डॉटने ह्या 1.5 पर्यंत अशा प्रकारे आपण कटोरीचा आकार देत देत खाली येणार आहोत अशा पद्धतीने. आता प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस कटोरी जोडत असतो त्यावेळेस आपली कटोरी अर्धा इंच उरत असते. त्यासाठी काय करायचं, ह्या बाजूला अर्धा इंच कमी करायचं, 0.5, आणि हा कटोरी असा अशा प्रकारे असा जोडून घ्यायचा. आता ह्या कटोरीचा आपण मध्य पाहणार आहोत. हे जे इकडं आपण 1.5 इंच वाढवलं आणि इकडं 1.5 इंच वाढवलं ते पूर्ण अंतर मोजायचं. तर इथे माझं भरत आहे 8.5 इंच आणि एक रेष, मग 8.5चा मध्य 4.25 आणि एक रेष एक्स्ट्रा ती इथे येते. इथे बरोबर अशी सरळ रेष मारून घ्यायची. तर ह्या कट इथून ह्या पॉइंटपासून 1.5 इंच खाली यायचं, 1.5, आणि हा तिरकस पॉइंट असा जोडायचा आणि हा तिरकस पॉइंट असा जोडायचा. अशा प्रकारे आपल्याला हा 36 साईजचा परफेक्ट कटोरी मिळाला. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशा प्रकारे कटोरी मार्क करायचा प्रयत्न करा, काढायचा प्रयत्न करा. आता मी तुम्हाला याची कटिंग दाखवते. अशा प्रकारे व्यवस्थित कटोरी कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण हा गळ्याचा आकार कापून घेऊ.
व्हिडिओ पाहिल्यानंतर मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका की तुम्हाला माझ्याकडून काय शिकायला आवडेल. तुम्ही जर मला कमेंटमध्ये लिहिलं का तुम्हाला माझ्याकडून हे शिकायचं आहे, ब्लाऊजचा कोणता प्रकार शिकायचा आहे कोणता नाही, तरच मला समजेल, त्याप्रमाणे मी पुढच्या व्हिडिओची तयारी करेल. अशा प्रकारे आपल्याला हा 36 साईजचा कटोरी मिळाला आहे. तर मैत्रिणींनो, आवडला का आजचा व्हिडिओ? कमेंटमध्ये नक्की सांगा हा. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहे, कोणत्या गावावरून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. धन्यवाद.